नमस्कार, जय लहुजी मित्रांनो. मातंग योद्धा लहुजींचा या यूट्यूब चॅनलवर आपण सर्वांचे परत एकदा हार्दिक हार्दिक स्वागत. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे लिखित वारणेच्या खोरयात या कादंबरीचे आकलन करणार आहोत. आकलन करणार आहोत म्हणजे थोड्या थोडक्या आणि मोजक्या शब्दामध्ये ही संपूर्ण कादंबरी मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्ही लहानपणी आजी आजोबा किंवा घरातील काही मोठ्या लोकांकडून गोष्टी ऐकल्या असतील. तुम्हाला त्या गोष्टी आजपर्यंत आठवतही असतील किंवा काही विसरल्याही असतील, परंतु जर त्या गोष्टीप्रमाणे काही प्रसंग तुमच्या आयुष्यामध्ये घडत असेल तर मात्र लगेच तुम्हाला तुमच्या आजी आजोबांनी सांगितलेल्या त्या गोष्टी आठवतात. आठवतात की नाही? मग ही कादंबरीत देखील आपण एखाद्या गोष्टीप्रमाणेच समजून घेऊया, जेणेकरून अण्णाभाऊंची अण्णाभाऊंची ही कादंबरी दीर्घकाळ तुमच्या लक्षामध्ये राहील. चला तर मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता सुरू करूया या कादंबरीला, जिचं नाव आहे वारणेच्या खोरयात. या कादंबरीमधील प्रमुख पात्र किंवा या कादंबरीचा मुख्य नायक हे हिंदूराव नावाचे व्यक्तिमत्व आहे. अण्णाभाऊंचे संपूर्ण साहित्य हे वास्तवदर्शी आहे, घडलेल्या घटनावर आधारित आहे. ही कादंबरी पण त्यातलीच एक. कादंबरीची सुरुवात एका गावातून होते. त्या गावाचे नाव आहे सावर्डे. एका अंधाऱ्या रात्रीत त्या सावर्डे गावाच्या शिवारात एक नारू पाटलांचा वाडा असतो. त्या नारू पाटलांच्या पडक्या वाड्यामध्ये एका वर्षापासून कोणीच राहत नसते, म्हणून तो वाडा भकास वाटत होता. रात्र खूप झाली होती आणि बाहेर भयानक पाऊस पडत होता. त्या जोराच्या पावसाने आणि तुफानी सुटलेल्या वाऱ्याने सावर्डे गावचे ते शिवार हादरून टाकले होते. आणि हे सगळं दृश्य त्या पडक्या वाड्यामधून चार इसम पाहत होते. ते चौघेही बंडवाले होते, बंडखोर माणसे होते. हिंदूराव, मल्हारी, गणू आणि शिवा अशी त्यांची नावे होती. अण्णाभाऊंची ही कादंबरी याच हिंदूराव नावाच्या व्यक्तिमत्वावर आधारित आहे. ही चौघेही आदल्या दिवशी आपल्या पन्नास बंडवाल्यांसोबत तीनशे पंजाबी सैनिकांना चुकवून कडा चढून या सावर्डे गावच्या शिवारामध्ये आली होती. यांनी आपल्या टोळ्या करून वेगवेगळ्या दिशेने जाऊन दुसऱ्या दिवशी सावर्डे गावात एकत्र भेटण्याचा बेत आखला होता. आणि रात्र खूप झाली होती म्हणून हिंदूरावाच्या या टोळीने त्या नारू पाटलाच्या पडक्या वाड्यामध्ये आसरा केला होता. अंधार सरून दिवस उजाडतो आणि ते चौघेही सावर्डे गावच्या दिशेने जाण्यास निघतात. हिंदूरावाची ही टोळी सावर्ड्यात जाण्या अगोदर यांच्याचपैकी एक आबासाहेबांची टोळी ही सावर्डे गावामध्ये जाऊन दाखल होते आणि तेथे नागोजी पाटलांना भेटते. हे नागोजी पाटील बंडवाल्यांना फितूर होऊन इंग्रजांना सामील झाला होता.
आणि इंग्रजाकडून काही पैशाच्या मोबदल्यात आबांना एकटा इंग्रजांच्या तावडीत आणून देण्याचा विडा त्याने घेतला होता. आणि पुढे ठरल्याप्रमाणे नागोजी पाटील आबाला सावर्डे गावातून मांगले गावामध्ये जेवणासाठी घेऊन जातो आणि जेवण चालू असतानाच नागोजी पाटील इंग्रज अधिकाऱ्यांना खिडकीकडे हात दाखवून इशारा करतो आणि त्याच क्षणी खिडकीमधून एक बंदुकीची गोळी आबांच्या सरळ डोक्यात जाऊन लागते आणि आबांचा मृत्यू होतो. पुढे ही हकीकत हिंदूरावाला समजते आणि तो नागोजी पाटलाला ठार मारण्याचा निश्चय मनाशी ठाम करतो आणि इथूनच या कादंबरीची खरी सुरुवात होते. हिंदूराव बंडखोर असल्यामुळे इंग्रज अधिकारी हिंदूरावाच्या आणि त्याच्या सहकाऱ्याच्या शोधामध्ये होते. अनेक प्रकारचे इनाम हिंदूरावाच्या माथी होते. मुळात बंड करणाऱ्यांचा खरा अर्थ अण्णाभाऊंनी या कादंबरीमध्ये सांगितला आहे. इथल्या व्यवस्थेला कंटाळून भांडवलदाराकडून होत असलेल्या पिळवणुकीला वैतागून या शेतकऱ्यांनी बंड केलेले होते. मराठी मायभूमीला स्वतंत्र करण्यासाठी या शेतकऱ्यांनी एक प्रामाणिक प्रयत्न केला होता. पुढे ठरल्याप्रमाणे सर्व बंडवाले त्या सावर्डे गावच्या एका ठिकाणी एकत्र येतात. सर्वांना आबाच्या मृत्यूची बातमी समजते आणि सर्वच जण आता इंग्रजा अगोदर आपल्यातील असून आपल्यालाच बैमान होऊन आबांचा खून करणाऱ्या फितुरास म्हणजे नागोजी पाटलास संपवण्याचा निश्चय मनाशी ठाम करतात. त्या सावर्डे गावात ही आबाच्या खुनाची बातमी सर्वत्र पसरलेली असते. त्या गावातील प्रत्येकजण या या घटनेने थरारून निघाला होता आणि सर्वांना भीती वाटू लागली होती की हे बंडवाले रागाच्या भरात आता गावातील काही गावकरी मंडळीला मारहाण मारहाण करतील किंवा मारणार आहेत असे मनाशी वाटून कोणीच आपल्या शेतावर कामासाठी जात नसे. दोन चार दिवस ओलांडतात आणि त्या गावचा पाटील, ज्याचं नाव कृष्णाजी आहे, त्या कृष्णाजी पाटलांना असे वाटते हे अजून कित्येक दिवस चालणार, कित्येक दिवस माझ्या गावातील शेतकरी वर्ग हा शेतामध्ये कामाला जाणार नाही. या विचाराने कृष्णाजी पाटील हे चिंतातूर झालेले होते. परंतु त्याने यावर एक तोडगा काढला आणि गावातील सर्व मंडळींना सांगितले की सर्वजण आपापल्या कामाला जा आणि ज्या पण कोणाला हे बंडवाले भेटतील त्यांना माझा निरोप सांगा की कृष्णाजी पाटलास तुम्हाला भेटायचे आहे आणि ते मळीला तुमची वाट पाहणार आहे. आणि कृष्णाजी पाटीलनं सांगितल्याप्रमाणे सर्वजण आपापल्या दररोजच्या कामाला लागतात आणि कृष्णाजी पाटलाची व हिंदूरावांची समोर भेट होते. या भेटीमध्ये हिंदूराव कृष्णाजी पाटलांना स्पष्टपणे सांगतो की आमचे बंड हे ब्रिटिश सरकार तसेच दडपशाही, भांडवलशाहीच्या आणि सावकारशाहीच्या विरोधामध्ये आहे. आमच्याकडून कुठल्याच शेतकऱ्यांना काहीच त्रास होणार नाही, तेव्हा तुम्ही काहीच काळजी करू नका. हिंदूरावाच्या या बोलण्याने कृष्णाजी पाटलांना त्यांच्या जीवात जीव आल्यासारखे वाटते. दोघेजण खूप वेळ गप्पा मारतात आणि दोघांची चांगली ओळख होते. जाता जाता कृष्णाजी पाटील हिंदूरावाकडून एक वचन घेतो की तुम्ही जोपर्यंत आमच्या या सावर्डे गावच्या शिवारामध्ये आहे तोपर्यंत तुम्ही रोज आमच्या या मळीला जेवणासाठी यायचे आहे. हिंदूराव ही जराही विचार न करता कृष्णाजी पाटलांना लगेच वचन देऊन मोकळा होतो. ठरल्याप्रमाणे हिंदूराव दररोज कृष्णाजी पाटलांच्या त्या मळीला जात असे. मळी म्हणजे शेती आणि तिथेच कृष्णाजी पाटलांची एक घर होती. त्या घराच्या दरवाजात येऊन उभे राहिले की कृष्णाजी पाटलांची सर्व जमीन, सर्व शेती त्या ठिकाणाहून दिसत असे. कृष्णाजीला एक मुलगा आणि एक मुलगी अशी दोन मुले होती. मुलाचे नाव हंबीर आणि मुलीचे नाव मंगला असे होते. मंगला लग्नाच्या वयात आली होती. तिच्या लग्नाची खूप काळजी सदैव कृष्णाजीला वाटत असे. तो नेहमी तिच्या लग्नाचा विचार करत असे, कारण मंगलाचे लहानपणी कृष्णाजीने आपल्या एका मित्राच्या मुलासोबत लग्न ठरवले होते आणि ऐन लग्नाच्या चार दिवसाअगोदर नवरदेवाची आई फोड्याच्या आजाराने मृत्यू पावते, म्हणून ते लग्न मोडले असते. आणि शिवाय त्या नवरदेवही आता फरार झालेला असतो आणि त्याचा निरोप कोणालाच नसतो, कोणाला त्याचा थांगपत्ता नसतो. बरं, मंगलाच्या लग्नाची चिंता अजून एका व्यक्तीस होती, ती म्हणजे तिच्या मोठ्या भावाला हंबीरला. हंबीरचे म्हणणे होते की मंगलाचे लग्न त्या मांगले गावच्या नागोजी पाटलाबरोबर करावे, कारण तो हंबीरचा खूप चांगला मित्र होता आणि त्याच्याजवळ धन दौलत शेतीमाती खूप मोठ्या प्रमाणामध्ये होती आणि या लग्नाने हंबीर व नागोजीची मैत्री आणखी घट्ट होईल असा त्याचा विश्वास होता. परंतु मंगला आणि तिचे आई वडील या लग्नास सक्त नकार देतात, कारण नागोजी पाटलांना आबाचा खून केलेला होता व हिंदूराव त्याचा कधी सूड घेईल हे सांगता येत नव्हतं. म्हणजे लग्न झाल्यानंतर जर हिंदूरावाने आबाच्या खुनाचा बदला घेतला तर मंगला विधवा होईल, या अशा प्रकारच्या सर्व बाबींची भीती वाटून कृष्णाजी पाटील आतल्या आतच जळत होता. पुढे हिंदूराव दररोज जेवण करण्यासाठी कृष्णाजी पाटलांच्या मळीला येत असतो आणि कृष्णाजी पाटील व हिंदूराव दोघे सोबतच जेवत असते आणि या दोघां जणांचे जेवण घेऊन मंगला दररोज शेतीमध्ये येत होती. हिंदूरावाला मात्र हिंदूरावाला मात्र मंगला पसंत पडते आणि तो आपल्या काही सहकार्याला कृष्णाजी पाटलांच्या घरी मंगलाला मागणं घालण्यासाठी पाठवतो आणि कृष्णाजी पाटील देखील या लग्नासाठी होकार देतात. परंतु हंबीर मात्र कृष्णाजींच्या या निर्णयाने खूप चिंतेमध्ये पडून नाराज होतो, कारण त्याने त्याचा मित्र म्हणजे नागोजी पाटील या शब्द दिला होता की मी माझ्या बहिणीचे लग्न तुमच्यासोबत करेन आणि कृष्णाजीच्या या निर्णयामुळे त्याच्या शब्दाला काहीच किंमत राहत नाही आणि तो डायरेक्ट कृष्णाजी पाटलांना धमकी देतो की जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत मंगलाचे लग्न त्या बंडवाल्या बंडखोर हिंदूरावासोबत मी होऊ देणार नाही. इकडे हिंदूरावाच्या कानावर ही बातमी पोहोचते आणि हिंदूराव आपल्या सहकाऱ्यांना सांगून लग्नाच्या दिवशी हंबीरला पकडून बांधून ठेवतो आणि मग सरळ लग्नानंतरच त्याला सोडतो. या घटनेने हंबीरला खूपच राग येतो आणि तो हिंदूरावाला जीवे मारण्याचा निर्णय करतो. तो सरळ नागोजी पाटलाकडे निघतो आणि झालेली सर्व हकीकत त्याला सांगतो. नागोजी पाटील ही सर्व हकीकत ऐकून नाराज होतात आणि ते दोघेही हिंदूरावाला जीवे मारण्यासाठी आता एक शक्कल लढवतात. कृष्णाजीने आपल्या मळीचे ते सुंदर असे घर आपल्या जावयाला आणि आपल्या मुलीला राहण्यासाठी दिलेले असते आणि तिथेच मंगला व हिंदूराव खूपच आनंदाने राहत असतात. हिंदूराव आपल्या सहकाऱ्यांना काहीतरी कामासाठी एका गावाला पाठवतो आणि त्याच दिवशी इकडे मात्र हंबीर आणि नागोजी पाटील हिंदूरावावर चाल करून जाण्यासाठी तयारी करतात. नागोजी पाटलांना नेहमी असे वाटायचे की हिंदूराव कधी ना कधीतरी आबाच्या खुनाचा बदला घेण्यासाठी आपला काटा काढणारच, परंतु आपण त्या अगोदर हिंदूरावाची वाट लावावी आणि आजच्या आजचा दिवस त्याच दृष्टीने योग्य होता याची जाणीव मात्र नागोजी पाटलाला चांगल्या प्रकारे झाली होती. ठरल्याप्रमाणे तो माणसाची जमाजमव करतो, सोबतच तो इंग्रज अधिकाऱ्यांना पण आपल्याबरोबर घेतो आणि सगळी तयारी होते. नागोजी पाटलाचे समर्थन करणारी बरीच मंडळी हत्यार घेऊन हिंदूरावावर चाल करून जाण्यास सज्ज होते आणि पोलिसांचीही एक फळी त्यांच्याबरोबर निघते. हिंदूराव कुठेतरी बाहेर गेलेला होता आणि तो संध्याकाळी घरी येणार होता हे त्याने मंगलाला सांगितले होते आणि तो निघून निघून गेला होता. मंगला पण सर्व कामे आवरून आपल्या आई वडिलांना भेटण्यासाठी जाते. त्यांना भेटते, बोलते, बसते आणि तेवढ्यात एक इसम कृष्णाजी पाटलांच्या वाड्याकडे धावत येतो. कृष्णाजी पाटलांना निरोप देतो की हंबीर, नागोजी पाटील आणि गोरे पोलीस अधिकारी हिंदूरावाला मारण्यासाठी मळीकडे जात आहे. हे शब्द मंगलाच्या कानावर पडताच मंगलाच्या पायाखालची जमीन हादरते आणि मंगला पळतच आपल्या मळीच्या राहत्या घराच्या वाटेने धूम ठोकते. काय करावं काय नाही तिला काही सुचत नव्हते. ती सारखी पळत असते आणि आता अंधार पडायला सुरुवात झालेली असते. हिंदूराव पण घरी आलेला असतो. मंगला घरी पोचते आणि पाहते तर हिंदूराव आधीच घरी आलेला असतो. ती सगळी हकीकत हिंदूरावाला सांगते आणि ते दोघेही घर सोडायच्या इच्छेने बाहेर येतात आणि पाहते तर काय, त्यांच्या घराच्या बाहेरच्या दरवाजाची कडी कोणीतरी बाहेरून बंद केलेली असते. सर्व घराला चारही बाजूंनी वेढा दिलेला असतो. पोलिसांची मोठमोठी कुत्री भुंकत असते आणि सगळीकडे नागोजी पाटलांची माणसे हातामध्ये बंदुका घेऊन, कुऱ्हाडी हत्यारे घेऊन त्या घराच्या आजूबाजूला उभे असतात. हिंदूरावाला कळून चुकते की आपले घर आता चहूबाजूंनी वेढले गेले आहे आणि आजची रात्र आपली शेवटची रात्र आहे. परंतु सहजासहजी गनिमाच्या हातून मरण पावणे त्याला पसंत नव्हते. म्हणून तो एक डाव खेळतो. घराचे सर्व दरवाजे आणि खिडक्या बाहेरून उघडणार नाही अशी तरतूद करतो आणि घरामधल्या दोन बंदुकी काढतो. एक बंदूक तो स्वतःजवळ घेतो आणि एक बंदूक तो मंगलाकडे देतो. आणि मंगला देखील आपले कुंकू वाचवण्यासाठी सज्ज होते. तिलाही चांगल्या प्रकारे कळाले होते की आज आपल्या कुंकवाची परीक्षा आहे. आज काहीही झाले तरी आपल्याला लढावंच लागेल. आणि ती दोघेही अशी पोझिशन घेतात की त्या ठिकाणावरून ते शत्रूंना सहज निशाणा साधू शकतील, परंतु शत्रूंचा निशाणा त्यांच्यापर्यंत पोहोचणार नाही. गोळीबाराला सुरुवात होते. हिंदूरावाच्या आणि मंगलाच्या निशाण्यावर जे पण कोणी येत होते ते आपली बंदूक सोडून पळून जाई किंवा हिंदूराव आणि मंगलांची गोळी त्यांना आरपार करून जाई. बंदुकीच्या आवाजाने ते संपूर्ण शिवार भेदरून निघाले होते. मंगला आणि हिंदूरावाने रात्रभर त्यांचे घर लढवले. खूप रात्र झाली होती आणि सकाळचे तीन ते चारचा तो वेळ होता. घरामधली संपूर्ण काडतुसं संपली होती. मंगलाकडे एक आणि हिंदूरावाकडे एक अशी दोनच काडतुसं त्यांच्याकडे उरली होती. शत्रूच्या हातून मरण पावल्यापेक्षा आपणच आपले आयुष्य संपवावे हा विचार त्या दोघांच्याही मनात येतो. कारण त्यांचे मुख्य जे दोन शत्रू होते ते त्या रात्रीच्या लढ्यामध्ये केव्हाच मरण पावले होते. हंबीर आणि नागोजी पाटील केव्हाच मरण पावले होते. शेवटी आता काहीच पर्याय हिंदूरावाकडे उरला नव्हता, म्हणून मंगला आणि हिंदूराव सोबतच आपा आपापल्या हातातील बंदूक मस्तकावर ठेवून गन ट्रिगर गन ट्रिगर दाबतात आणि या ठिकाणी कादंबरीचा शेवट होतो. या कादंबरीची सुरुवात एका रात्रीपासून होते आणि शेवटही एका रात्रीतच होतो. मित्रांनो, भारत मातेला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी कित्येक महापुरुषांनी आपले बलिदान दिले आहे. कित्येक हुतात्मे शहीद झाले आहेत, परंतु काही हुतात्मे इतिहासकारांनी जगाच्या समोर आणले आणि काही हुतात्मे मात्र कळत न कळत इतिहासाच्या पडद्याआड दडून राहिले. त्यापैकीच एक म्हणजे या वारणेच्या खोरयात या कादंबरीमधील नायक हिंदूराव. या अशाच अस्सल मराठमोळ्या सर्वसाधारण कुटुंबातील शेतकरी वर्गातील बंडखोर हिंदूरावावर आधारित ही कादंबरी लिहून अण्णाभाऊंनी जगाच्या समोर आणली. ही कादंबरी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करून चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपल्या समोरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय लहुजी.